लोकशाहीचा आधारस्तंभ ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य व जैन इरिगेशन सिस्टम लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने यांच्या संयुक्त विद्यमानाने एकवीस जुलै रोजी आंबेडकर मार्केट परिसरातील विश्वकर्मा सांस्कृतिक हॉल येथे गरजू विद्यार्थ्यांना वही वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक हरिश्चंद्र सोनवणे सर व इंडिया थ्री सिक्स्टी फाईव्ह न्यूजचे संपादक अयाज मोहसिन सर यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. यानंतर पाचशे गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रम आटोपल्यानंतर विद्यार्थी व पालकांसाठी उत्तम अशा भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी ग्रामीण पत्रकार संघाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष हेमराज सोनवणे, जैन उद्योग समूहाचे व्हॉइस मीडिया प्रेसिडेंट अनिल जोशी साहेब, ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष अनुप अनुप पानपाटील, जिल्हा सचिव विक्रम जिल्हा सचिव विक्रम कापडणे, जिल्हा उपाध्यक्ष सतीश सोंदाणे जिल्हा उपाध्यक्ष सतीश सेंदाणे, विश्वकर्मा वंशी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद रुळे, विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळाचे उपाध्यक्ष निलेश सोनवणे, ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष विकास पाथरे, महिला पत्रकार सोनम पाटील, पत्रकार अनिल राठोड यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.